दादा असे खुंकार या सगळे आमचे जे ग्रेट आमचे जे छत्रपती शिवाजी महाराज आहे जे खुंकार म्हणतात आमच्या घरात आम्ही पाला समजून जा काय कोण खुंकार आहे आणि घरात काय पालते म्हणून ज्या पद्धतीने ते बोलतात आहे एवढी मोठी डेअरिंग पाकिस्तानवर प्रेम करणारी जी एम आय एम छोटे आणि आहे ते म्हणतात की मेरा छोटा तोप आहे असे तोपला मी घराच्या बाहेर ना सजावट सावतो असे तोपांना कोणी घाबरत नाही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारे लोक हैदराबादमध्ये दाखवत मला एक गोष्टी सांगा मी म्हणून तर आहे की एम आय एम आणि काँग्रेसचा रक्त एकच आहे जे पाकिस्तानच्या इशाऱ्यावर चालणारे आहे आणि म्हणून तिथे काँग्रेसची सरकार आहे तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेससोबत जेव्हा उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री होते सगळ्यांनी पाहिलंच की हनुमान चालिसा वाचन करण्यामध्ये चौदा दिवस मला जेलात टाकलं होतं तो काँग्रेसकडनं आणि एम आय एमकडनं काय अपेक्षित आहे ते खुलेआम धमक्या देत आहे आत्ताही ते म्हणत आहे की मी दाबून ठेवला आहे मी समाडून ठेवला आहे छोटेला छोटा जर बाहेर निघाला तर मला सगळ्यांना संपून टाकल त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही होत एवढे एटरेट स्पीच देतात त्यांच्यावर हैदराबादमध्ये दे गुन्हा दाखल नाही होत पण काँग्रेस आहे ना बिचारी आणि एम आय एमचे दोघांचे रक्त एकच आहे तर गुन्हा तर दाखल होणारच आहे पण मला एक गोष्टी माहीत आहे आम्ही जे विचार घेऊन काम करत आहे त्या विचाराला आम्ही धक्का कुठेच लागू देणार आहे थोडा स्पष्ट असतो मला वाटते

जेव्हा अंगात असते ना तेव्हा माहीत पडते कारण की औरंगजेबची औलाद आहे जे औरंगजेबच्या कबरावर येऊन छत्र चढवण्याचं काम करतो आहे त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळेपर्यंत दुखवले होते काढून पाड फेकले होते त्या महाराजांना मानणारे आम्ही लोक आणि त्यांचे विचार आमच्या मनात आहेत तर या औरंगजेबची औलाद काय म्हणते आहे त्याच्यावर जास्त लक्ष देत नाही यावेळी या संभाजीनगरमध्ये आज संभाजीनगरची जोडी जनता आहे त्यांना माहित आहे की पाच वर्ष संभाजीनगरला जे दाग लागलेला आहे त्यावेळीच त्या रक्ताला आम्ही दाग लागू देणार नाही अरे दरस, दरस अरे, जो तुभी अरे मी मी दादा, ले, मी, पर... दादा मी एक गोष्टी आपल्याला नक्की सांगू शकते मी मी माझी सैनिकाची मुलगी आहे मी छठाकभरच आहे कारण माझी सैनिकाची मुलगी माझी सैनिक जेव्हा बॉर्डरवर देशाकरिता जे लढत आहे त्यांचे परिवार छटाकभरच असते आणि त्या परिवाराची मुलगी आहे मी पिक्चर नाही ना आणि ते आम्हाला आमच्या लोकांना दम देत दम बर्दाश्त करणार की हा काही सिनेमा नाही काही शूटिंग नाही आहे मी मी लीडर म्हणून माझ्या क्षेत्राला रिप्रेझेंट करत आहे आणि महाराष्ट्राची एक मुलगी म्हणून या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन पार्लमेंट रिप्रेझेंट केला आहे तर मला वाटते जे बोलणारे आहेत ते सगळे पुढचं ची औलादा आहे मी ते खुलेआ म्हटलं आहे की मी हैदराबाद येणार आहे आणि सगळ्यांनी माझं बोललेलं ऐकलंच आहे जेव्हा मी म्हटलं होतं मुंबईत जाणार आहे हनुमान चालीसा पठण करण्यासाठी तर मुंबईत पोचली होती आणि त्याचं त्याच बरोबरीने यावेळीच मी आहे की हैदराबाद मी आणेवाली हो जिसमें दम होगा वो रोक के दिखाएगा हैदराबाद जाणार जाना रहे इशारा देता है दो माझा इशारा समजा की जय समजा ते समजा मात मातोश्री समोर ठिया मांडला होता हैदराबाद हैदराबाद ना हैदराबादला पाकिस्तान नाही उ देणार आम्ही हैदराबादचा पाकिस्तान होऊ देणार नाही आमच्या देशाचा कोणताही अंग पाकिस्तान मध्ये त्यांना मिसळू देणार नाही अरे कुठेही समजा हैदराबाद म्हणजे हैदराबाद ओके ओके चलो